गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मंडळी, गणपती बाप्पा येतात, मग त्यांच्या स्वागताची तयारीसुद्धा तशीच करायला पाहिजे. गणपती बाप्पाच्या आवडीचा मोदक एकदम साध्या सोप्या पद्धतीने आज आपण बनवणार आहोत. तसं तर आज आपण उकडीचा मोदक बनवतोय, परंतु पारी न लाटता अगदी ओठानी खाता येईल असा मऊसूत आणि अगदी 24 तासापर्यंत मऊसूत राहणारा हा उकडीचा मोदक बनवणार आहोत. चला तर पटकन सुरुवात करूयात रेसिपीला. त्यासाठी आधी पाणी गरम करून घेऊयात. 1.5 वाटी पाणी आपण इथे गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला थोडीशी साखर आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचे. मिठामुळे चव येते आणि साखरेमुळे मोदकांना चमक येते. तर येथे आपण साखर आणि मीठ दोन्ही टाकून घेतलेलं आहे. त्यांना व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि पाण्याला एक उकळी येऊ देऊयात. आता इथे बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे आणि त्यामध्ये आपण 1 वाटी तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्याची उकड आपल्याला काढून घ्यायची आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं आहे. आता इथे 1 वाटी तांदळाच्या पिठासाठी आपण 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता हे सगळं पीठ आपण एका ताटलीमध्ये काढून घेऊयात. उकळत्या पाण्यात टाकल्यामुळे ते चांगलंसं गरम असतं, त्यामुळे हाताने शक्यतो मळण्याचा प्रयत्न करू नका. आता 1 चमचाभर आपण त्यामध्ये तूप टाकलंय. मोदक जास्त वेळ मऊसूत राहावेत यासाठी आपण येथे त्यामध्ये 4 चमचे दूध टाकून घ्यायचे. पाण्यात उकळीच्या वेळेस सुद्धा टाकले तरी सुद्धा चालेल, परंतु मी नंतर टाकून घेतलेलं आहे. आता आपण पारी लाटण्यासाठी जसं पीठ टिंबतो त्यापेक्षा थोडंसं पातळ पीठ आपल्याला येथे मळून घ्यायचं आहे. पीठ चांगलं असं गरम असतं, पोळण्याची शक्यता असते, त्यामुळे आधी वाटीने मळून घ्या, नंतर थोडंसं थंड झालं की हाताने त्याला व्यवस्थित असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. येथे बघू शकता चांगल्या प्रकारे जे आहे ते आपण हे मळून घेतलेलं आहे. हवं असेल तर थोडासा तुपाचा हात आणखीन एक वेळेस तुम्ही लावू शकता. येथे पीठ मळून झालेलं आहे. आता एक 10 मिनिटे आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे. जोपर्यंत आपलं पीठ व्यवस्थित भिजतंय तोपर्यंत आपण यासाठी लागणारं सारण तयार करून घेऊयात. येथे पॅनमध्ये 1 चमचाभर तूप टाकायचे. तूप चांगलं असं मेल्ट झालं की त्यामध्ये 1 वाटी आपण इथे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. शक्यतो ओल्या नारळापासून आपण उकडीचे मोदक बनवतो, परंतु इथे मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तो टाकून घेतला आहे आणि त्यालाही हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचे. आता त्यामध्ये साधारण अर्धी वाटी इतका आपण गूळ टाकून घेणार आहोत. 1 वाटी खोबऱ्यासाठी अर्धी वाटी गूळ आपण इथे टाकून घेतोय.
यालाही टाकून व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता ओल्या नारळाचा चव असला की सारणही हलकंसं ओलसर होतं, त्यामुळे त्याला बाकी दूध पाणी वगैरे टाकायची गरज नाही. परंतु येथे आपण खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, थोडासा कोरडा आहे, त्यामुळे येथे 4 ते 5 चमचे आपण दूध टाकून घ्यायचे आणि त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. येथे चांगलंसं ओलसर आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. त्यामध्ये 2 विलायची आपण क्रश करून टाकलेले आहेत, त्यालाही टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा ॲड करू शकता. सो इथे बनवून तयार झालेलं आहे. सारण साईडला ठेवूयात आणि पीठही व्यवस्थित असं आपलं भिजलेलं आहे. 10 मिनिटानंतर आणखीन एक वेळेस आपण त्याला मळून घ्यायचं आहे. आणि आता लागली हात लगेच आपण मोदक बनवायला सुरुवात करूयात. येथे आपण पाऱ्या न लाटता मोदकाचा साचा घेतलेला आहे. त्या साच्यामध्ये व्यवस्थित सगळीकडून आधी आपल्याला तुपाने कोट करून घ्यायचे, जेणेकरून आपलं पीठ जे आहे ते त्यामध्ये चिटकलं जाणार नाही. अशा पद्धतीने तूप लावून घ्यायचे. आता मोदक व्यवस्थित बंद करून घ्यायचा. आपल्याला लागतो त्या आकाराचा गोळा आपण येथे घ्यायचा आहे. त्यामध्ये टाकून व्यवस्थित बोटाच्या मदतीने सगळीकडून पसरवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला हवं तेवढं सारण भरून घ्यायचं आहे आणि वरून आणखीन थोडंसं पीठ लावून मोदक आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. आणि येथे बघू शकता एकदम कळ्याचा सुंदर असा आपला उकडीचा मोदक जो आहे तो बनवून तयार होतो. तर मस्त अशा पाऱ्या त्याला पडलेल्या आहेत आणि बनवायला सुद्धा एकदम सोपी आणि इझी रेसिपी आहे. आता सगळेच मोदक आपण असे बनवून घेऊयात. साधारण एवढ्या पिठाचे 9 मोदक बनवून तयार झालेले आहेत. माझा साचा थोडासा मोठा आहे त्यामुळे 9 झालेले आहेत. जर छोटा साचा असेल तर त्यापासून आणखीन खूप सारे बनवू शकतात. तर येथे आपण भांडं प्रीहीट होण्यासाठी ठेवलेलं होतं, पाणी टाकून त्यावर ताटली ठेवलेली आहे. तूप लावून ठेवायचं आणि सगळे मोदक ठेवून साधारण 10 मिनिटे आपल्याला त्याला वाफ काढून घ्यायची आहे. आणि असे हे आपले उकडीचे मोदक बनवून तयार होतात. त्याला खाली काढून घेऊयात आणि येथे बघू शकता अगदी ओठाने खाता येतील असे मऊसूत असे आपले उकडीचे मोदक बनवून तयार झालेले आहेत. तुपाची धार सोडायची आणि गरमागरम त्याचा आस्वाद घ्यायचा. यावेळेस गणपती बाप्पांना पहिला नैवेद्य उकडीचे मोदकाचाच दाखवा. बनवायला सोपा आहे, पटकन होतो. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मोदकांना केशर लावून घेऊयात. केशराचं दूध मी इथे बनवलेलं होतं, तेही त्यावर टाकून घेतलेलं आहे. दिसायला जितके सुंदर दिसत आहेत, चवीला सुद्धा तितकेच छान होतात. एक वेळेस नक्कीच ट्राय करून बघा ही रेसिपी. आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आणखीन मोदकाच्या रेसिपीज आपल्या चॅनलवर आहेत, त्याची प्लेलिस्ट आपल्या चॅनलवर आहे, नक्की जाऊन बघा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.